नमस्कार मित्रांनो, मी आहे रोशन गावन. कडाव केसरी मैदानात बघू शकताय पब्लिक झाडावरून. हे तर मैदानाचे फाटी तुम्ही बघू शकता, एवढी पब्लिक, अफाट पब्लिक आहे या मैदानात. आता बकासूरची शर्यत जमलेली आहे. बकासूर आणि नाशिकचा गुरु हा पैरा आहे. थोड्या वेळातच बकासूरची शर्यत होणार आहे. तुम्हाला मी पूर्णपणे दाखवणार आहे. कोण जिंकेल आपल्याला थोड्या वेळातच समजेल. आणि मित्रांनो, सर्जाचा पैरा आहे भिवंडीचा लक्षा. मित्रांनो, भिवंडीचा लक्षा आणि सर्जा ही जोडी बकासूरच्या विरोधात. बकासूर नाशिकचा गुरु विरुद्ध सर्जा आणि भिवंडीचा लक्षा ही प्रेक्षणीय लढत आपल्याला कडाव केसरी मैदानात बघायला मिळेल. तुम्ही सज्ज राहा, पूर्ण व्हिडिओ बघा. हे बघा, मैदान बघू शकताय, अफाट गर्दी. आता तर दुपारी 2 वाजलेत, संध्याकाळी किती गर्दी असू शकते तुम्ही अंदाज लावू शकता. थोड्या वेळातच बकासूरची शर्यत तुम्हाला बघायला मिळणार आहे. आता खाली तो सुट्टीवर गेलेला आहे, तुम्हाला मी दाखवतो. मी पण सुट्टीवरच चाललो. हे आयोजकांचं मंडप आणि ही पब्लिक बघू शकता मित्रांनो, ही आहे पब्लिक. चांगलं नियोजन केलेलं आहे. मैदानाला मित्रांनो खूपच मेहनत, जवळजवळ.